नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये एल पी जी गॅस ग्राहकांसाठी आताची एक मोठी व महत्त्वाची बातमी देणार आहोत. आजपासून म्हणजेच एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत ओ एम सीज अर्थात सरकारी ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून मोठा बदल करण्यात आलेला आहे, ज्याचा की परिणाम सर्वसामान्य जनतेच्या जीवनमानावर पडणार आहे. तर चला याबद्दलची आपण संपूर्ण माहिती जाणून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्यापूर्वी व्हिडिओ नक्की लाईक करा आणि चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. मित्रांनो, प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला म्हणजेच एक तारखेला सरकारी ऑइल मार्केटिंग कंपन्यांकडून घरगुती आणि व्यावसायिक एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत बदल करण्यात येतो. प्रत्येक महिन्याच्या सुरुवातीला नवीन एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती जाहीर करण्यात येतात. या महिन्यात म्हणजेच एक डिसेंबर दोन हजार चोवीसला देखील गॅस सिलेंडरच्या किमतींमध्ये बदल करण्यात आलेला आहे. I O C L म्हणजेच Indian Oil Corporation Limited, B P C L Bharat Petroleum Corporation Limited आणि एच पी सी एल म्हणजेच हिंदुस्तान पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड या तीन कंपन्यांकडून आज एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून एकोणीस किलोच्या व्यावसायिक म्हणजेच commercial L P G gas सिलेंडरच्या किमतीत सोळा रुपये पन्नास पैशांची वाढ करण्यात आलेली आहे. ही दरवाढ एक डिसेंबर दोन हजार चोवीस पासून लागू झालेली आहे. या दरवाढीनंतर आपल्या महाराष्ट्रात मुंबईमध्ये व्यावसायिक L P G gas cylinder सतराशे एकाहत्तर रुपयांना मिळत आहे. या दरवाढीपूर्वी एकोणीस किलोचा commercial L P G gas cylinder मुंबईमध्ये सतराशे चौपन्न रुपये पन्नास पैशांना मिळत होता. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे घरगुती वापराचा चौदा पॉईंट दोन किलोच्या सिलेंडरच्या किमतीत या महिन्यात देखील कोणताही बदल करण्यात आलेला नाही. म्हणजेच चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती पूर्वीप्रमाणेच आहेत. याआधी चौदा पॉईंट दोन किलोच्या घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमती एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बदलण्यात आलेल्या होत्या. ऑगस्ट महिन्यापासून आतापर्यंत घरगुती एल पी जी गॅस सिलेंडरच्या किमतीत कोणत्याही प्रकारचे बदल करण्यात आलेले नाहीत. मित्रांनो, ही माहिती इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या अधिकृत website I O C L dot कॉमवर दिलेल्या माहितीनुसार आहे. याबरोबरच दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जात आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर राज्य सरकारने मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना देखील सुरू केली होती. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेत पात्र असलेल्या महिलांना तीन मोफत गॅस सिलेंडर दिले जात आहेत. या अंतर्गत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेतील बावन्न लाख सोळा हजार चारशे बारा पात्र लाभार्थ्यांना आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना मोफत सिलेंडर देण्यात येत आहेत. सरकारने आता या योजनेअंतर्गत एक कुटुंबात एक लाभार्थी पात्र असेल. हा लाभ चौदा पॉईंट दोन किलोच्या गॅस सिलेंडरच्या कनेक्शनवर दिला जाणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी काही महत्त्वाच्या अटी आहेत, ते पाहूयात. नंबर एक, या योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅसची जोडणी ही महिलेच्या नावे असणे आवश्यक आहे. नंबर दोन, सद्यस्थितीत राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थी या योजनेस पात्र असतील. नंबर तीन, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेस पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे कुटुंब देखील या योजनेस पात्र असतील. नंबर चार, एका कुटुंबात एका रेशन कार्डवर एक लाभार्थी या योजनेस पात्र असेल. या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत दिले जाणार आहेत. या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात केंद्र सरकारकडून दिली जात आहे, तर उर्वरित अंदाजे पाचशे तीस रुपये हे राज्य सरकारकडून लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केले जाणार आहेत. अशा प्रकारे सरासरी आठशे तीस रुपये या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात गॅस सिलेंडर रिफिल म्हणून पाठविले जात आहेत. या योजनेअंतर्गत लाभ मिळवण्यासाठी तुम्हाला प्रथम गॅस सिलेंडर खरेदी करावा लागेल, त्यानंतर हे सबसिडीचे पैसे तुमच्या बँक खात्यावर जमा केले जातील. यात एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत एका महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरवर सबसिडी देण्यात येणार नाहीत. तुम्हाला एका महिन्यात फक्त एकाच L P G गॅस सिलेंडरवर सबसिडी देण्यात येईल. त्याबरोबरच या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक महत्त्वाची अट म्हणजे एक जुलै दोन हजार चोवीस रोजी पात्र होणाऱ्या लाभार्थ्यांनाच या योजनेचा लाभ दिला जाणार आहे. त्याबरोबरच एक जुलै दोन हजार चोवीस रोजी नंतर विभक्त केलेल्या शिधापत्रिका या योजनेसाठी पात्र ठरणार नाहीत. म्हणजेच जर का एक जुलै दोन हजार चोवीस नंतर जर का शिधापत्रिका विभक्त झाल्यास ते शिधापत्रिका देखील या योजनेसाठी पात्र ठरणार नाही. त्याबरोबरच या योजनेचा लाभ घेण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमची ई के वाय सी पूर्ण असणे महत्त्वाचे आहे. तुम्हाला या सबसिडीचा लाभ घेण्यासाठी तुमच्या गॅस जोडणीसोबत मोबाईल क्रमांक, आधार कार्ड आणि बँक खाते लिंक असणे आवश्यक आहे. त्याबरोबरच तुमच्या बँक खात्यासोबत देखील आधार कार्ड लिंक असणे अनिवार्य आहे.
जर का यात काही त्रुटी किंवा काही कामे पेंडिंग असल्यास तुम्हाला या योजनेअंतर्गत मोफत L P G gas cylinder दिले जाणार नाहीत. त्यामुळे जर का ई के वाय सी पेंडिंग असल्यास ती लवकरात लवकर करून घ्यावी. तुम्ही संबंधित एल पी जी गॅस एजन्सीला भेट देऊन तुमची ई के वाय सी पूर्ण करून घेऊ शकता. त्याबरोबरच बँक खात्यासोबत आधार कार्ड लिंक करण्याकरिता तुम्हाला तुमच्या बँकेला भेट द्यावी लागेल. ही सर्व अटी व शर्ती पूर्ण केल्यास तुम्हाला या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत मोफत एल पी जी गॅस सिलेंडरचा लाभ दिला जाईल. या योजनेअंतर्गत तुम्हाला वर्षाला तीन गॅस सिलेंडरचे पैसे तुमच्या खात्यात जमा केले जातील. ही योजना विशेषतः ग्रामीण आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल कुटुंबातील महिलांसाठी महत्त्वाची आहे. या योजनेचा मुख्य उद्देश म्हणजे दारिद्र्य रेषेखालील महिलांना स्वयंपाकाच्या गॅसची आर्थिक चिंता न करता स्वावलंबी बनविणे आहे. गॅस सिलेंडरचे वितरण तेल मार्केटिंग कंपन्यांकडून अर्थात I O C L म्हणजेच Indian Oil Corporation Limited, B P C L म्हणजेच भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड आणि H P C L Hindustan Petroleum Corporation लिमिटेडद्वारे होणार आहे. या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम थेट जमा केली जाणार आहे. राज्य शासनाकडून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर सिलेंडरची किंमत अंदाजे आठशे तीस रुपये जमा केले जाणार आहे. मात्र ही रक्कम सिलेंडरच्या बाजारभावानुसार कमी जास्त होईल. या मोफत गॅस सिलेंडरचा फायदा मिळवण्यासाठी महिला कुटुंब प्रमुखाच्या नावावर गॅस सिलेंडरचे कनेक्शन असणे आवश्यक आहे. बहुतांशी गॅस जोडणी हे घरातील पुरुषांच्या नावावर आहे. त्यामुळे अन्नपूर्णा योजनेतील महिलांना थेट अनुदान मिळवण्यास अनेक अडचणी निर्माण होत आहेत. आता सरकारने आदेशामध्ये सुधारणा केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत पात्र ठरलेल्या लाभार्थ्यांना आपल्या कुटुंबातील पुरुष सदस्यांच्या नावे असलेली गॅस जोडणी स्वतःच्या नावे हस्तांतरण केल्यावर त्या महिलांना देखील मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेत म्हणजेच या मोफत तीन गॅस सिलेंडरचा लाभ घेता येणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.